सप्रेम जय महाराष्ट्र. काल मुंबईमध्ये षण्मुखानंद या सभागृहामध्ये इंडिया महाविकास आघाडीचा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये या महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्या मनोगतामध्ये विचार जर केला तर एकच अर्थ निघतो, फक्त आणि फक्त या महाराष्ट्रामध्ये विधानसभेवर इंडिया महाविकास आघाडीची सत्ता येऊन निश्चितच या महाराष्ट्रातील पिचलेला शेतकरी असेल, तरुण बेरोजगार असेल, महिलांचे प्रश्न असतील, बाजारपेठेचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न असतील, त्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी, कारण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये तरुणांचा जो रोजगार, ज्या कंपन्या सगळ्या गुजरातमध्ये हलवल्या गेल्या, त्या अर्थानं त्या बेरोजगारांना या महाराष्ट्रामध्ये पुन्हा नव्यानं रोजगार देण्यासाठी काल जी तळमळ प्रत्येक नेत्याची होती, काल प्रत्येक नेत्याच्या त्या भाषणातून मतं व्यक्त करण्यामधून ती दिसून आली. सर्वात प्रथम शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजींनी जी बॅटिंग केली, त्या बॅटिंगमध्ये त्यांनी सर्वप्रथम स्पष्ट केलं, आम्हाला मुख्यमंत्री पदाची लालच नाही, घटक पक्षांनी येऊन ठरवावं मुख्यमंत्री कोण करायचा, हे काल स्पष्ट झालं. तरीही तो पुण्याचा प्रसाद लाड आज एबीपी माझावर येऊन भुगतो आहे का उद्धवजी प्रत्येकाकडे जात आहेत आणि विनवणी करतायत, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. पवारसाहेबांकडे जात आहेत, सोनिया गांधी यांकडे जात आहेत. प्रसाद लाड, जरा तोंड आवरून बोला. पक्षात आपल्याला कोणी विचारा, पक्षात तुम्हाला कोणी भीक घालत नाही आणि तुमची लायकी नाही तुम्ही उद्धवजींवर बोलतात. कुत्र्यासारखी लाळ टाकत प्रत्येक पक्षाच्या दारामध्ये आपण जाऊन आलायत. खूप पक्ष आपण बदललीत. आपला अधिकार नाही उद्धवजींवर बोलायचा. दोन हाना पण मला मुख्यमंत्री म्हणा. अरे दोन हाना पण भाडव्या, तुला आमदार करा ही लायकी नाही तुझी. येत्या काळामध्ये प्रसाद लाड लक्षात ठेवा, आपल्या उंचीप्रमाणे आपण बोलावं. मुख्यमंत्री, या 15 ऑगस्टच्या निमित्तानं आपण हा भारताचा तिरंगा ध्वज फडकवण्यासाठी 3 वेळा आपण प्रयत्न केले. किमान 20 ते 25 सेकंद आपण त्या दोरीला झटके देत होतात. भारताचा तिरंगी या महाराष्ट्राच्या भूमीवर आपल्या हातून फडकण्यास सुद्धा तयार नव्हता, कारण आपण केलेली या महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी. दिल्लीच्या तख्ताशी आपण हातमिळवणी केली आणि या महाराष्ट्राच्या मातीशी आपण गद्दारी केली, म्हणून तो तिरंगा सुद्धा आपल्या हातून फडकण्यास तयार नव्हता. शेवटी शेजारी खाकीत असलेला तो इमानदार अधिकारी त्याच्या एका झटक्यात काल भारताचा तिरंगी ध्वज तो फडकला गेला. हा यातला फरक आहे, इमानदारी आणि गद्दारी.
जातीय जातीयमध्ये फक्त ते निर्माण करून द्यायचे, फक्त सुपाऱ्या द्यायच्या, जाती धर्मामध्ये भडकवण्याचा प्रयत्न करायचा, हाच आपला मूळ डाव असून, आपलं कटकारस्थान असून येत्या विधानसभेमध्ये फक्त सत्ता मिळवण्यासाठी आपण हे करत आहात. पण मायबाप जनता हुशार आहे. या लोकसभेमध्ये लोकांनी दाखवून दिलं, मतदारांनी दाखवून दिलं, आम्ही आता जातीय याच्यावर आम्ही कोणालाही भीक घालणार नाही. किती जरी जातीय ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आता हुशार झालेलो आहोत. आम्ही मतदान त्यालाच करू जो पुरोगामी विचारांचा आहे, जो सेक्युलर विचारांचा आहे, आम्ही त्यालाच मतदान करू. हे आता लोकांनी ठरवलंय. तुमच्यासारखे लोक जे आहेत, जे जातीय ते निर्माण करून आज खऱ्या अर्थानं ज्या कलकत्त्यामध्ये त्या महिला डॉक्टरवर बलात्कार झाला, तिचा खून झाला, त्यावर बोलणं तुम्ही आवश्यक आहे, त्यावर निषेध करणं तुम्ही आवश्यक आहे. तुम्ही जातीय ते निर्माण करून फक्त विधानसभेची, मुख्यमंत्र्याची खुर्ची आणि सत्तेची खुर्ची उपभोगण्यासाठी आपण बडबडत आहात, कटकारस्थाने करत आहात. अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये, नवे नवे तर या भारतात सुद्धा अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न मार्गी लावा. पण फक्त सत्तेत यायचं. अहो, ही लाडकी बहीण योजना तुम्ही 1500 रुपये देण्यापेक्षा त्या आपल्या लाडक्या बहिणीला सुरक्षा देण्याची योजना आणा. कशाला फसवतात त्या लाडक्या बहिणीला? आज लाडक्या बहिणीच्या तुम्ही अकाउंटमध्ये पैसे टाकणार, मग दाजीनं काय केलं? दाजी जर बेरोजगार असेल तर तो त्या त्या पैशासाठी त्यांची भांडणं होतील. भाच्याने काय केलं? त्याच्या शाळेसाठी तुम्ही तिची शाळेची फी माफ करा. अनेक योजना आहेत. त्या योजना आज जर बघितलं गेलं तर त्या खऱ्या अर्थानं दैनंदिन जीवनामध्ये फार गरजेच्या आहेत. 1500 रुपयांनी 2 दिवस सुद्धा निघणार नाही त्या कुटुंबाचे. उगाच जनतेला आणि आमच्या बहिणीला तुम्ही आळशी बनवू नका. तिच्या हाताला काम द्या, तिच्या कुटुंबाला काम द्या, आमच्या दाजीला काम द्या, आमच्या बहिणीच्या सासूच्या हाताला काम द्या, सासऱ्याला काम द्या. पण अशा योजना आणून आम्हाला आळशी बनवू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. यंदा पुन्हा उद्धव सरकार.